नमस्कार. छत्रपती शिवाजी सार्वजनिक शिक्षण मंडळ तुळसणी संचालित लोकविद्यालय तुळसणी या आजच्या या विद्यालयामध्ये, या सभामंडपामध्ये माजी विद्यार्थी मेळावा अतिशय उत्साहाने संपन्न होतोय आणि अशा या कार्यक्रमासाठी उपस्थित संस्था अध्यक्ष माननीय डॉक्टर सुमितजी सुर्वे साहेब, तसेच माजी विद्यार्थी मेळाव्याचे अध्यक्ष श्री जगन्नाथरावजी सुर्वे साहेब, तसेच सर्व संस्था पदाधिकारी, सर्वांचा नामोल्लेख या ठिकाणी करत नाही वेळेअभावी. त्याचप्रमाणे सर्व माजी मुख्याध्यापक, सर्व माजी शिक्षक, आपण सर्व माजी आजी विद्यार्थी आणि उपस्थित पोलीस पाटील, ग्रामस्थ आणि सर्वच, अतिशय चांगला कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतोय. या ठिकाणी संत कान्होपात्र असं म्हणतात, धन्य भाग्य आजी डोळिये लाभले, आणि तेच वाक्य किंवा तीच उक्ती मला या ठिकाणी येते. याचं कारण म्हणजे तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी आमच्या धावडे मॅडम सेवानिवृत्त झाल्या आणि एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी मी या ठिकाणी म्हणजे संस्थेच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी सन्मानाने माझ्याकडे या पदाची धुरा सांभाळण्यास दिली. म्हणजे एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी मी या ठिकाणी मुख्याध्यापकपदी रुजू झालेले आहे. म्हणजे अवघे अडीच महिने झालेले आहेत की मी या ठिकाणी मुख्याध्यापक म्हणून रुजू आहे आणि या थोड्याशा अवधीमध्ये असा हा मोठा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित होतोय, याचा मला स्वतःला म्हणाल तर खूप अभिमान वाटतोय, आनंद होतोय. आणि याचं मला या ठिकाणी निश्चित उल्लेख करावासा वाटतो की ज्या दिवशी म्हणजे एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी मी मुख्याध्यापक पद स्वीकारलं आणि त्याच दिवशी आमचे म्हणजे संचालक, त्याचप्रमाणे या शाळेचे माजी विद्यार्थी राजन शिंदे यांनी आमचे खेडेकर सर यांच्याकडे एक म्हणजे प्रस्ताव मांडला की आपण एक विद्यार्थ्यांचा छान मेळावा आयोजित करूया आणि लगेचच आमच्या खेडेकर सरांनी त्याला मान्यता दिली आणि ध्यासच घेतला की त्यांना फक्त मेळावा घ्यायचा आहे. आणि त्यानंतर जगन्नाथराव सुर्वे यांनी सुद्धा म्हणजे काही झालं तरी प्रशस्त किंवा असं मोठ्या मंडपामध्ये मस्त माजी विद्यार्थी मेळावा घ्यायचा. एकोणीसशे सहासष्ट पासून दोन हजार चोवीस, काळे सरांनी कॅल्क्युलेशन मगाशी केलंच आहे की अठ्ठावन्न वर्ष झालेले आहेत आणि या याच्यातले विद्यार्थी या ठिकाणी आलेले आहेत. यापेक्षा मोठं असं काय असणार? आणि त्यामुळे अध्यक्ष जे आहेत या माजी विद्यार्थी कमिटीचे, त्यानंतर आमचे खेडेकर सर आणि मग त्यांच्या समवेत असणारे त्यांचे वेगवेगळे ग्रुप तयार झाले आणि ह्या सर्वांच्या माध्यमातून आज हा कार्यक्रम या ठिकाणी यशस्वी होत आहे. मला वाटतं मी या ठिकाणी दोन हजार एक मध्ये शिक्षक म्हणून रुजू झाले आणि दोन हजार चोवीस मध्ये आता मुख्याध्यापकपदी रुजू आहे. म्हणजे पंचवीस वर्ष या ठिकाणी माझी सेवा झालेली आहे. बरेचसे आता म्हणजे कसे दिवटे सर किंवा काळे सर, गराडे सर यांना ओळखणारे जास्ती विद्यार्थी या ठिकाणी आहेत, म्हणजे एकंदर तसं दिसतंय. आता काही ठराविक विद्यार्थी माझ्याही ओळखीचे किंवा आमच्या हाताकडून शिकून गेलेले इथे दिसत आहेत. तर मला असं वाटतं की आजच्या म्हणजे ह्या तंत्रज्ञानाच्या युगामध्ये आपल्याला हे सर्वांना एकत्रित करणं सहज शक्य झालेलं आहे आणि म्हणून हा एवढा मोठा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित झालाय. शाळा ही आपल्या जीवनातील अतिशय अविज अविभाज्य असा भाग आहे. मला या ठिकाणी म्हणजे आता दहा वर्षापूर्वी एक कविता होती, कदाचित तुमच्यापैकी काही विद्यार्थ्यांना ती असेल, माती म्हणून. आता वेळेअभावी कविता सांगत नाही, अल्पाक्षरी कविता होती, पण त्यातला अर्थ मात्र सांगते की आपण ज्या मातीत जन्मलो किंवा ज्या मातीत खेळलो बागडलो त्याच्याशी आपलं दृढ नातं असतं. एक त्याच्यामध्ये संदर्भ असा आहे की पतंग आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की पतंग उंच उंच आकाशात जातो, परंतु त्याची दोरी मातीपाशी असते आणि त्यामुळे आपल्या ह्या लोकविद्यालय तुळसणी ज्ञानपीठातून बाहेर पडलेल्या विद्यार्थ्यांनी आज अनेक क्षेत्रात अनेकांचे इथे सत्कार झाले, अनेक क्षेत्रात उत्तुंग भरारी मारलेले आहेत. कोणी डॉक्टर आहेत, कोणी इंजिनियर आहेत, वेगवेगळ्या क्षेत्रात आमचे विद्यार्थी आज कार्यरत आहेत. पण तरीही मी कुठल्या शाळेत शिकलो याचं भान त्यांना निश्चित आहे आणि हे मात्र महत्वाचं आहे. म्हणूनच आज आपण तुम्ही या ठिकाणी एकत्र आलेलो आहोत. आता बऱ्याच जणांनी उल्लेख केला की एकोणीसशे सहासष्ट ला आपल्या शाळेची स्थापना झाली. आता त्यावेळची शाळा एकोणीसशे सहासष्ट या ठिकाणी जे विद्यार्थी आहेत त्यांचाही सन्मान करण्यात आला. एकोणीसशे सहासष्ट शाळा कशी होती आणि आताची शाळा याच्यामध्ये खूप फरक आहे. एकोणीसशे सहासष्ट शाळा अनुभवलेले सुद्धा विद्यार्थी या ठिकाणी आहेत आणि दोन हजार बारा मध्ये एल I C असेल, माजी विद्यार्थी असेल, संस्था चालक असतील, हितचिंतक, पालक आणि सर्व विद्यार्थी यांच्या माध्यमातून ही प्रशस्त अशी इमारत इथे आकाराला आलेली आहे. मला या ठिकाणी म्हणजे आता वेळेचं बंधन आहे, मला मगाशी सांगावंसं वाटत होतं, वेळेचं जरी बंधन असलं तरी या ठिकाणी मी आता कार्यरत असल्यामुळे काही गोष्टी नमूद करणं माझ्या दृष्टीने मला महत्त्वाचं वाटतं, म्हणून थोडंसं मला वेळेचं बंधन नसावं. तर या ठिकाणी इथे मी पंचवीस वर्ष आहे, पण आमचे विद्यार्थी, माजी विद्यार्थी कोणत्या ना कोणत्या तरी स्वरूपात शाळेला नेहमीच मदत करत असतात किंवा सहाय्य करत असतात. मी आता म्हणजे याच्या अगोदर एक तीन चार वेळा माजी विद्यार्थी मेळावा झालेला आहे. म्हणजे सुवर्ण महोत्सव जो झाला दोन हजार सोळा मध्ये, त्याही वेळेला माजी विद्यार्थी मेळावा होता, थोडासा कमी छोट्या स्वरूपात मध्ये होता. त्यानंतर मध्यंतरी दोन वर्षापूर्वी तर त्याच्याही अगोदर माजी विद्यार्थी मेळावा झालेला आहे. दोन हजार मला वाटतं दोन वर्षापूर्वी त्या ठिकाणी चौऱ्याण्णव पंच्याण्णव सालच्या बॅचनी माजी विद्यार्थी मेळावा आयोजित केला होता आणि त्यावेळेला शिवाजी महाराजांचा पुतळा आणि आपल्याला मैदानामध्ये जो ध्वजस्तंभ दिसतोय त्याची त्या ठिकाणी स्थापना करण्यात आलेली होती. आणि मला आज अगदी आवर्जून इथे उल्लेख करावासा वाटतो, म्हणजे आपल्या कोंढरणगावचे माजी विद्यार्थी सचिन शिंदे यांनी स्वतःहून हा जो ध्वजस्तंभ आहे तो तयार केला. आणि खरं सांगायचं, काल बऱ्याच जणांनी ग्रुपला मेसेज वाचले असतील, तर थोडंसं आमचं दुर्लक्ष झालं आणि थोडा त्याचा कलर उडाला होता आणि त्यांनी रात्री येऊन या ठिकाणी त्याचा तो कलर वगैरे व्यवस्थित करून दिला. खरंच त्यांचा आपण टाळ्या वाजवून कौतुक करूया. म्हणजे इतकं मी माझ्या शाळेसाठी काय करू शकतो, मी वेळेचं सुद्धा भान ठेवू शकत नाही. करायचे ना तर ते केलंच पाहिजे. मला खरंच त्यांचं विशेष कौतुक वाटतं. त्यानंतर आमच्या म्हणजे बॅचची किंवा माझ्या विद्यार्थी, माझे विद्यार्थी माझ्या हाताकडून शिकून गेलेले अंकुश पवार, प्रिया बने वगैरे आज उपस्थित आहेत का नाही एवढं माहिती, परंतु त्यांनी सुद्धा शाळेत विद्यार्थ्यांना म्हणजे गरीब होतकरू किंवा असं गरजू अशा विद्यार्थ्यांना गणवेश वाटप किंवा वह्या वाटप अशा प्रकारचं म्हणजे विचारतात फोन करून, मॅडम काय गरज आहे मुलांना, आणि अशा स्वरूपाची मदत देण्याचा माझे विद्यार्थी प्रयत्न करतात. म्हणजे आपण हे भान ठेवले हे मला या ठिकाणी सांगायचंय. त्यानंतर पंकज तुळसणकर आहेत, त्यानंतर इम्तियाज मुकादम, इस्माईल मुकादम, असं वेगवेगळ्या म्हणजे ढोल पथक सुद्धा आम्हाला माजी विद्यार्थ्यांकडूनच मिळालेलं आहे. अशा बऱ्याच गोष्टी सांगता येतील, सगळ्यांचा या ठिकाणी मी उल्लेख करत नाही, पण सांगायचा उद्देश एवढाच आहे की आपण हा जो आपलं जे नातं जोडलेलं आहे या शाळेशी आणि त्या बाबतीत निश्चित आपण उतराई होण्याचा प्रयत्न करताय असं एकंदरीत या ठिकाणी दिसतंय. मला इथे एक गोष्ट सहज आठवली म्हणून नमूद करावीशी वाटते की आपलं हे तुळसणी गाव आणि जसं सर्व शैक्षणिक संस्थांमध्ये वेगवेगळी आव्हानं असतात तशी आमचीही आहेत.
आणि आज जर आपण पाहिलं तर वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये, अगदी क्रीडा क्षेत्र असेल किंवा विशेष करून क्रीडा क्षेत्र किंवा वेगवेगळ्या स्पर्धांमध्ये, वक्तृत्व स्पर्धा असतील, निबंध स्पर्धा असतील, आमचे विद्यार्थी वेगवेगळ्या स्तरापर्यंत, अगदी क्रीडा स्पर्धांना राज्यस्तरीय स्तरापर्यंत आमचे विद्यार्थी चमकलेले आहेत. त्या ठिकाणी मगाशीच या ठिकाणी संजीवनी घडशी आणि जागृती मोहिते या विद्यार्थिनी मला इथे दिसल्या आणि मला आठवलं की दोन हजार एक मध्ये इथे जेव्हा मी रुजू झाले त्यावेळेला पहिल्यांदाच या दोन मुलींना घेऊन मी रत्नागिरीमध्ये मैदानी स्पर्धेला गेले होते. आणि त्यानंतर आमची त्या मुली आणि दुसऱ्या सुषमा पवार वगैरे अशा मुली मला आठवतात की आमची कबड्डीची अतिशय चांगली टीम होती. दिवटे सर पण त्यावेळेला होते. आम्ही सांगलीला विभागीय स्तरावरती खेळायला गेलो होतो. माझ्यासोबत दिवटे सर होते. खूप आनंद, खूप त्यावेळेला म्हणजे जो अनुभव घेतला तो अविस्मरणीय आहे. ती आमची पहिली टीम होती शाळेची, कारण मी दोन हजार एक मध्ये रुजू झाले होते आणि दोन हजार दोन मध्ये लगेचच आमची टीम विभा विभागाला गेलेली होती. आणि त्या मुली, सांगायचं विशेष म्हणजे या क्षेत्रामध्ये भरारी मारून त्यांनी आज त्या पोलीस खात्यामध्ये कार्यरत आहेत. दोन्हीही विद्यार्थिनी इथे हजर आहेत. त्यांचं विशेष कौतुक. दोन्ही मला वाटतं रत्नागिरीमध्येच आहेत. आणखीन इथे आपलं तुळसणीच्या म्हणजे आपण सर्वजण तुळसणी शाळेमध्ये येतो किंवा.